नमस्कार शेतकरी मंडळी, तर आज आपण जे आपले कापूस पिकामधील जे पानाचा रंग लाल आणि पिवळा कशामुळे होतो आणि याच्यावर उपाय काय केला पाहिजे, तर याच्याबद्दल आज आपण माहिती करू. तर सर्वप्रथम म्हणजे जो पानाचा रंग आहे तो लाल झाला असेल आणि ज्या शिरा आहे त्या हिरव्या असेल तर याच्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला हे दिसून येते. तर याच्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट याचा वापर करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे पानाचा रंग लाल असेल आणि त्याच्या जे शिरा आहे त्या पिवळ्या पडल्या असेल तर याच्यामध्ये नायट्रोजनची कमतरता आहे, तर आपल्याला याच्यामध्ये नायट्रोजनयुक्त एन पी के याचा वापर करायचा आहे. आणि तिसरं म्हणजे जे पाना पिवळे पडले असेल आणि त्या कडेच्या बाजूने वाळून सुकल्यासारखे झाले असेल तर याच्यामध्ये पोटॅशियमची कमतरता आहे, तर याच्यामध्ये आपल्याला पोटॅशयुक्त एन पी के याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे याच्यावर नियंत्रण. शेतामध्ये जर अशा प्रकारे जर समस्या असेल तर तुम्ही या सांगितल्याप्रमाणे तुम्ही नियोजन करू शकता, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.